दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मनपा शाळा क्रमांक 51, सिन्नर फाटा, Nashik रोड येथे इंग्रजी साहित्य जत्रेचे आयोजन करण्यात आले. यापूर्वी फेब्रुवारी 2023 मध्ये गणित साहित्य जत्रा यशस्वीपणे पार पाडलेली शाळा आता इंग्रजी साहित्य जत्रेच्या आयोजनात सक्रिय आहे. या साहित्य जत्रेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषा अधिक सहजपणे समजण्यास मदत होईल आणि इंग्रजी बोलण्याच्या अडचणी दूर होण्यासही सहाय्य होईल. या जत्रेत रायमिंग वर्ड्स, जोड्या लावणे, देशांचे व नद्यांचे नावे, खेळांची नावे, लेटरपासून वर्ड्स तयार करणे, सेंटेन्स तयार करणे, इंग्रजी बोलण्यासाठी वापरले जाणारे वर्ड्स, इंग्रजी शब्दकुंड्या, रायमिंग वर्ड्स असणारी रांगोळी, अपोजिट वर्ड्स यासारख्या साहित्यांची मांडणी करण्यात आली आहे.
Is your name?
My name is Kaveri.
In which school do you study?
MC school number 51.
What is your teacher's name?
My teacher name Pardeshi sir.
How many friends do
6.
you watch TV?
Yes.
Which is your favorite cartoon?
Chhota Bheem.
Which is your favorite color?
Red.
Which is your favorite game?
Hockey.
Name the various festivals.
Rahul Arun Koli. माझ्या शाळेचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले विकास मंदिर, मनपा शाळा क्रमांक 51, सिन्नर फाटा, Nashik रोड. फेब्रुवारी 2023 रोजी आम्ही गणित साहित्य जत्रा भरवली होती. या गणित साहित्य जत्रेमध्ये गुणाकार, भागाकार, बेरीज, शाब्दिक उदाहरणे असे विविध प्रकारचे स्टॉल आम्ही मांडलेले होते. मग या स्टॉल मांडण्याचा मूळ उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना गणिताविषयी जी भीती होती ती नाहीशी झालेली आहे. कठीण असे गुणाकार, कठीण भागाकार विद्यार्थी करू लागलेले आहेत. आत्ताच आम्ही एक नवीन असून जत्रा भरवली आणि त्या जत्रेचं नाव आहे इंग्रजी साहित्य जत्रा. मग या इंग्रजी साहित्य जत्रा भरवण्याचा उद्देश असा की विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषा समजण्यास सोपी जाईल, विविध वस्तूंचे स्पेलिंग ते पटकन तोंडी सांगणार आहे. तसंच विविध प्रकारचे सेंटेन्स, मोठे मोठे वाक्य हे विद्यार्थी वाचणार आहे. आता या इंग्रजी साहित्य जत्रेमध्ये आम्ही जोड्या लावा, त्यानंतर रायमिंग वर्ड्स, त्यानंतर चित्रांच्या जोड्या लावा, एखादी कोणी शब्द सांगितला तर तो पटकन उचलणे, त्यानंतर नदींचे नाव आहे, देशांचे नाव आहे, क्रिकेटपटूंचे नाव आहे, विविध खेळांचे जे खेळाडू आहे त्यांचे नाव आहे, मग हॉकी राहो, बॅडमिंटन राहो, क्रिकेट असो, या सगळे जे जे खेळाडू इथे आहे त्यांचे नावं इथे आम्ही लिहिलेले. तसेच त्याप्रमाणे आम्ही इंग्रजी शब्दकुंड्या सुद्धा इथे तयार केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जी रायमिंग वरची जी रांगोळी आहे, आपण पाहू शकता रायमिंग वरची रांगोळी, ती सुद्धा आम्ही इथे काढलेली आहे. मग हे सर्व करण्याचा उद्देश असा की विद्यार्थ्यांना इंग्रजी समजण्यास खूप सोपं जाईल. आमच्या शाळेत अनेक प्रकारचे विविध प्रकारचे उपक्रम होत राहतात. आता माझा पुढचा जो उपक्रम आहे तो मी पुढच्या महिन्यात घेणार आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे हिंदी साहित्य जत्रा. ही सुद्धा याचप्रमाणे मोठी भरली जाणार आहे. आमचे प्रशासन अधिकारी माननीय BT Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध प्रकारचे उपक्रम पार पाडत असतो. या इंग्रजी साहित्य जत्रेचे उद्घाटन मनपा शाळा क्रमांक 53 चे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब निरगुडे सरांनी केलं. अशा वेळी URC 2 चे प्रमुख श्री बाळासाहेब कडलक सर इथे उपस्थित होते. आमचे सर्व सर्व सहकारी शिक्षक इथे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी छानपैकी या इंग्रजी साहित्य जत्रेला प्रतिसाद दिलेला आहे आणि अशा प्रकारचे उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये भरत असतो आणि त्याच्यातून खूप काही शिकण्यासारखा असतो. तर मी एवढं बोलून मी थांबतो.
आज शाळा क्रमांक 51 या ठिकाणी या शाळेतील शिक्षक राहुल कोळी सर यांनी या शाळेचे मुख्याध्यापक संतोष वाळू सर आणि सर्व सहकारी शिक्षकांच्या मदतीनं आणि विद्यार्थ्यांच्या मदतीनं इंग्रजी जत्रा आयोजन केलेलं आहे. ही जी इंग्रजी जत्रा आहे, या इंग्रजी जत्रेमध्ये विविध स्टॉल या ठिकाणी मांडणी केलेली आहे आणि या मांडणीमध्ये विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल अशा दृष्टिकोनातनं त्यांनी इंग्रजी कॅपिटल लेटर्स असतील, स्मॉल लेटर्स असतील, त्यानंतर अंक ओळख असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, रायमिंग वर्ड्स असतील, असे अनेक देशांची नद्यांची नावं, त्यानंतर विरुद्धार्थी शब्द, या सगळी ओळख या विद्यार्थ्यांना व्हावी या दृष्टिकोनातून या इंग्रजी जत्रेमध्ये त्यांनी मांडणी केलेली आहे आणि या विद्यार्थ्यांना निश्चितच या इंग्रजी जत्रेचा फायदा होईल.
पोरगी स्वागत खाली.
आणि ही जी इंग्रजी जत्रा आहे यामध्ये जे काही स्टॉल मांडलेले आहेत ते सगळे स्टॉल ज्या विद्यार्थ्यांनी या स्टॉलवर उभं राहिलं त्या विद्यार्थ्यांना जेव्हा प्रश्न विचारले ते प्रश्न त्या विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तरं त्या ठिकाणी दिलेली आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांना इंग्रजीचा लळा लावण्यासाठी ही जी इंग्रजी जत्रा आहे ही अतिशय प्रेरणादायी आहे आणि असा उपक्रम त्यांनी या शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवला. या त्यांच्या इंग्रजी जत्रेला मी केंद्र क्रमांक 11मधील सर्व शाळांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
51 सिन्नर फाटा या शाळेत येण्याचा योग आला. या ठिकाणी मुख्याध्यापक वाळुंज सर, त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी इंग्रजी कार्यशाळेचं त्याचप्रमाणे यात्रेचं आयोजन केलं. विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप छान प्रकारे या ठिकाणी उपक्रम सादरीकरण केलं. कोळी सर यांनी इंग्रजी साहित्य खूप उत्तमरित्या बनवलं आणि त्याचा निश्चितच मुलांना खूप फायदा होईल. वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी साहित्य बनवलेलं आहे. निश्चितच मी त्यांना आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.
We are dancing, dancing. We are dancing, dancing. We are dancing, dancing. We are dancing, dancing. I am letter W. I am letter W. I welcome to you. I welcome to you. I am dancing, dancing. I am dancing, dancing. I am letter E. I am letter E. I welcome to you. I welcome to you. I am dancing, dancing. I am dancing, dancing. I am letter L. I am letter I welcome to you. I welcome to you. I am dancing, dancing. I am dancing, dancing. I am letter E. E. I am letter C. I welcome to you. I welcome to you. I am dancing, dancing. I am dancing, dancing. I am letter O. I am letter O. I welcome to you. I welcome to you. I welcome to you. I welcome to you. I am dancing, dancing. I am dancing, dancing. I am letter M. I am letter M. I welcome to you. I welcome to you. I am dancing, dancing. I am dancing, dancing. I am letter E. I am letter E. I welcome To you, I welcome to you. I am dancing, dancing.
आवाज वाढवा.
I am dancing, dancing. We are dancing, dancing. We are dancing, dancing. We are dancing, dancing. We are dancing, dancing. We welcome to you. We welcome to you. We welcome to you. We welcome to you. Hey.
इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी welcome हे सॉन्ग कृतीयुक्त म्हटले, तर दर्शना येडे यांनी माय स्कूल विषयी भाषण केले. पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी we shall overcome हे सॉन्ग सादर केले. आनंद पंडित, संजना, अदिती, साक्षी, काजल, कावेरी, पल्लवी, प्रशंसा, तेजस, निशांत, जान्हवी, मानसी, श्रद्धा, ज्ञानेश्वरी आणि लावण्या यांनी इंग्रजीत पुस्तक वाचन करून दाखवले. या इंग्रजी साहित्य जत्रेचे उद्घाटन मनपा शाळा क्रमांक 53चे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब निरगुडे सर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांमध्ये URC 2चे प्रमुख श्री बाळासाहेब कडलक सर आणि रोटरी क्लबचे दिघे साहेब हे उपस्थित होते. सूत्रसंचालन शिक्षक श्री राहुल कोळी यांनी केले. साहित्य जत्रेच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष वाळुंज सर, शिक्षक श्री चंद्रकांत गायकवाड सर, राजेंद्र परदेशी, सुनील बोंडे, चिंतामण साबळे, मोतीलाल गायकवाड आणि निर्मला दिवटे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik रोड, Nashik.